जनता सहकारी बँक लिमिटेड येवला यांच्या अंतर्गत नवीन विविध पदांसाठीची लिपिकसह विविध पदांसाठीची भरतीची जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. पाहू शकता, बँकेस करार पद्धतीने खालील पदे भरणे आहे. यामध्ये पहिलं पद जे आहे मुख्य कार्यकारी अधिकारी. शैक्षणिक पात्रता किमान वाणिज्य शाखेच्या पदव्युत्तर असणे आवश्यक आहे. यानंतर JAIIB, CAIIB अनुभव आवश्यक आहे. सदरील पदाचा सहकारी बँकेत किमान 10 वर्ष अनुभव आवश्यक आणि वयमर्यादा किमान 40 वर्ष असणे आवश्यक आहे. एकूण रिक्त पदसंख्या 1 इतकी आहे. दुसरं पद आहे वरिष्ठ अधिकारी. या पदासाठी शैक्षणिक पात्रता किमान वाणिज्य शाखेचा पदवीधर, अनुभव जो आहे सदरील पदाचा सहकारी बँकेत किमान 7 वर्ष अनुभव आवश्यक आहे आणि वयमर्यादा किमान 35 वर्ष आवश्यक आहे. एक पद आहे यासाठी सुद्धा. शाखा अधिकारी या पदासाठी किमान वाणिज्य शाखेचा पदवीधर, MSc IT आणि अनुभव सदरील पदाचा सहकारी बँकेत किमान 5 वर्ष अनुभव आवश्यक आहे. वयाची मर्यादा किमान 30 वर्षापर्यंत असेल. यासाठी सुद्धा एक जागा. लिपिक या पदासाठी पाहू शकता, किमान वाणिज्य शाखेचा पदवीधर आणि MSc IT आवश्यक आहे. अनुभव बँकेत 2 वर्ष अनुभव आवश्यक आहे आणि वयोमर्यादा किमान 25 वर्षापर्यंत. एकूण 2 जागा यासाठी आहेत. वरील नमूद किमान पात्रताधारक उमेदवारांनी 21 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता आवश्यक त्या सर्व कागदपत्रांसह बँकेच्या प्रशासकीय कार्यालयात प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहायचं आहे. वरील सर्व पदांना गुणवत्तेनुसार व अनुभवानुसार वेतन देण्यात येईल. उपरोक्त पदे भरण्याचा अधिकार हा बँकेने राखून ठेवला आहे. तर अशा पद्धतीने जनता सहकारी बँक लिमिटेड येवला यांच्या अंतर्गत ही विविध पदांसाठीची भरतीची जाहिरात देण्यात आली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अशाच महत्त्वाच्या भरती अपडेट्स माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.